विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी, विषय आहे मराठी बालभारती आणि त्यामध्ये एकविसावी कविता आहे प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा. तर या कवितेचा आपण आज संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर चला सुरुवात करूयात स्वाध्यायाला. आणि यातील प्रश्न पहिला, कवितेच्या आधारे ओळी पूर्ण करा. यामध्ये पहिलं, शिकणे कधी डॅश चुका. तर चला जिथे जिथे कवितेच्या ओळी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत ते शब्द मी हायलाइट करते. शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका. दुसरा आहे क्रिकेटची डॅश पुढे प्रश्नचिन्ह आहे. उत्तर काय येणार? क्रिकेटची बॅट लाकडी का? तिसरा आहे खोकल्याची प्रश्नचिन्ह डॅश आहे पुढे प्रश्नचिन्ह आहे. उत्तर खोकल्याची उबळ येते का? चौथा आहे सर्दीत डॅश प्रश्नचिन्ह, सर्दीत नाक गळते का? पाचवं मेंदूला डॅश, तर उत्तर मेंदूला वास कळतो का? सहावा आहे रंगीत तारे डॅश, रंगीत तारे असतात का? सातवा आहे दिवसा तारे डॅश, तर इथे येणार दिवसा तारे दिसतात का? आठवा आहे माणसासारखा पुढे डॅश आणि प्रश्नचिन्ह, माणसासारखा माणूस होईल का? विद्यार्थ्यांनो, आपला हा पहिला प्रश्न संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या आपल्या खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढे सुद्धा तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे व्हिडिओज मी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन मिळेल. दुसरा प्रश्न, कवितेतील वैशिष्ट्यपूर्ण शब्दांच्या जोड्या जुळवा. आणि स्टार्ट करूयात. अ गट आणि ब गट आहे, तर याचं उत्तर आपण बघूया. इथे आहे कुत्रा, याच्यासाठी येणार वाकडी शेपूट. पेंग्विन तोकडी मान.
साप वाकडी चाल, वटवाघूळ रात्रीचे फिरणे, मासे पाण्यात तरणे, पतंग दिव्यावर वरणे आणि काजवा चमचम करणे. ओके, तर अ गटामध्ये जे शब्द होते त्याच्याशी रिलेटेड आपण ब गटामधले ही अशी उत्तरं व्यवस्थित लिहिली आहेत. आता प्रश्न तिसरा, तुमच्या मनाने उत्तरे लिहा. यामध्ये अ, तुमचा मित्र लिहिताना अनेक चुका करतो, तुम्ही काय कराल? तर चला बघूयात उत्तर. तर याचं उत्तर मी माझ्या परीनं दिलं आहे. बरं विद्यार्थ्यांनो, तुम्हाला याच्यामध्ये एक्स्ट्रा काही ॲडिशन करायचे असेल बिनधास्त करू शकता. माझा मित्र लिहिताना अनेक चुका करत असेल तर मी त्याला त्याच्या चुका वेळोवेळी समजावून सांगेन आणि त्या चुका दुरुस्त करायला सांगेन. त्याच्या लिहिताना चुका होऊ नयेत म्हणून त्याला मी नियमितपणे रोज शुद्ध लेखन करण्याचा सल्ला देईन. त्यामुळे त्याचे अक्षरही सुधारेल आणि लिहिताना होणाऱ्या चुका होणार नाहीत. एकदम परफेक्ट आपण त्याला सोल्युशन दिलं आहे. हा प्रश्न, वाचन करताना तुमच्या कोणकोणत्या चुका पुन्हा पुन्हा होतात, त्या टाळण्यासाठी काय कराल? ओके, तर उत्तर बघा. वाचन करताना मला जोड शब्द आल्यावर मध्ये मध्ये अडकायला होतं. जोड शब्द पटकन वाचायला जमत नाही. या चुका माझ्या पुन्हा पुन्हा होतात, त्या टाळण्यासाठी मी माझा वाचनाचा सराव वाढवेन. जर कोणत्या शब्दाचा उच्चार योग्य प्रकारे करता येत नसेल तर त्यासाठी शिक्षकांची मदत घेईन. विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चौथा प्रश्न, या कवितेतील प्रश्नांच्या सारखे प्रश्न कधी तुम्हाला पडतात का? याशिवाय कोणते वेगळे प्रश्न तुम्हाला पडतात? त्या प्रश्नांची यादी तयार करून पालक, शिक्षक, मित्रमैत्रिणींना दाखवा, चर्चा करून उत्तरे मिळवा, वर्गात सांगा. तर चला, याचं उत्तर हे तुम्ही स्वतःहून तुम्हाला जे प्रश्न पडतात ते लिहायचं आहे, बट तुम्हाला फॉर रेफरन्स मी हे उत्तर देते. काय काय बघा प्रश्न पडलेले, मला काय काय प्रश्न पडलेले आहेत बघा. सूर्य दिवसाच का उगवतो? चंद्र दिवसा कुठे जातो? चांदण्या दिवसा दिसत का नाहीत? पक्षी आकाशात उंच कसे उडतात? वर्षाचे दिवस तीनशे पासष्ट का असतात?
दिवस चोवीस तासांचा का असतो? पाऊस कसा पडतो? आकाशगंगेत अजून किती ग्रह असतील? नववा प्रश्न, समुद्राचे पाणी खारट का असते? आणि दहावा, तेल पाण्यावर का तरंगते? ओके, तर असे हे दहा प्रश्न आपल्याला पडलेले आहेत. आता पुढचा प्रश्न पाचवा, शिकणे कधी संपत नाही असे तुम्हाला वाटते का? खालील व्यक्तीकडून, प्राण्यांकडून, निसर्गातील विविध गोष्टीतून तुम्ही काय काय शिकाल ते लिहा. तर खाली काय काय दिलेलं आहे बघा. आईकडून काय शिकाल, वडिलांकडून काय शिकाल, झाडांकडून, पर्वतांकडून, नदी, गाढव, कुत्रा, या सगळ्या गोष्टींमधून आपण काय काय शिकणार ते इथं लिहूयात. तर बघा उत्तर, आईकडून आपण माया कशी करायची हे शिकणार, वडिलांच्याकडून शिस्तीने वागणे या गोष्टी शिकणार, झाडे परोपकार करतात तर ते शिकणार, पर्वत कोणत्याही संकटांना न घाबरणे हे आपण या पर्वतांकडे बघून शिकणार, नदी सर्वांची तहान भागवणे, गाढव कष्ट करणे आणि कुत्रा इमान बाळगणे किंवा इमानदारीने राहणे. तर या विविध वस-, गोष्टींकडून आपण या गोष्टी शिकणार. तर चला विद्यार्थ्यांनो, इथे आपला हा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. पुढच्या स्वाध्यायामध्ये आपण नक्की भेटूया.